ठाकरेंवर आरोप करण्याएवढा बामदासचा आवाका नाही. प्रसिद्धीसाठी माणूस कोणत्या थराला जातो ते दसरा मेळाव्यात दिसले. ठाकरेंना चारही बाजूंनी मोकळे केले तरीही ठाकरेंचे वलय कायम राहिले. म्हणून मंथरा टाईप असे उद्योग चालू झाले. स्वर्गीय बाळासाहेबांनी या मंडळींना माणसात बसविले. कोण पानटपरीवर, कोण कोंबडीचोर, तर कोण भाजी विकून घर चालवायचे. याच टवाळखोरांना मार्गाला लावले. मात्र ही मंडळी आपल्या परिवाराशी असे पांग फेडतील असे स्वप्नात सुद्धा वाटले नसेल. आज तरी समोरासमोर ठाकरेंना नडण्याची कोणातही हिंमत नाही. विश्वगुरू, विष्णूचा अवतार वगैरे मंडळी सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोग यांच्या बेचकीत अडकविलं आहे. हालचाल सर्व काही घड्याळाच्या ठोक्यावर चालू आहे. कोकणातील दशावतार चांगलाच सुसाट सुटला आहे. मंडळी मागे राहण्याची शक्यता नाही. मराठी माणसाला मराठी माणूसच मागे खेचतो. व्यापाऱ्यांना हे सर्व माहीत आहे. काही मंडळींना पक्षापेक्षा परिवार मोठा वाटतो. बामदास त्याच तालमीतले. स्वतःच्या भावाच्या पाठीमागे ईडी लावणारे महाभाग यांनी स्वर्गीय बाळासाहेबांच्या मृत्यूवर बोलावे. स्वतःचेच पेटते घर सोडून मातोश्रीला आग लावायला निघाले आहेत. हे त्यांचे स्वप्न हे स्वप्नच राहणार. त्यांचा एवढा मोठा आवाका नक्कीच नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.